राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत अंबड येथे भव्य हेल्मेट जनजागृती रॅली. राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत अंबड येथे हेल्मेट वापर व सुरक्षित वाहतुकीबाबत जनजागृती करण्यासाठी भव्य दुचाकी व चारचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अंबड यांच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन कृष्ण चिंतल यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडली. या रॅलीचे उद्घाटन अंबडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर घुमाळ, अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके, जिल्हा वाहतूक शाखा प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत चातुरे, अंबड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मनोज उकिरडे तसेच मोटार वाहन निरीक्षक भीमराज नागरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. विशेष म्हणजे उद्घाटन मान्यवरांनी स्वतः हेल्मेट परिधान करून दुचाकी चालवत सुरक्षित प्रवासाचा संदेश दिला. यावेळी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनीही मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून होऊन मत्स्योदरी देवी मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महाराष्ट्र द्वार, जुनी भाजी मंडी, पेठगल्ली, पाचोड रोड मार्गे तहसील कार्यालय अंबड येथे रॅलीची सांगता करण्यात आली. रॅली दरम्यान नागरिकांना दुचाकी चालवताना हेल्मेट व चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्ट वापरण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच वाहतुकीचे सर्व नियम पाळून अपघात टाळण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. रॅलीच्या समारोप प्रसंगी मोटार वाहन निरीक्षक भीमराज नागरे व शुभम मोटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या रॅलीत देवा फाउंडेशनद्वारे संचलित रस्ता सुरक्षा चित्ररथासह सुमारे पन्नास मोटरसायकल व वीस चारचाकी वाहनांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक राजकुमार मुंडे यांनी केला. रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक शुभम मोटे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक कुमावत इरफान खान, चालक घुले, पारिस्कर, थोरात व इतर कर्मचारी तसेच वाहतूक शाखा जालना येथील अधिकारी कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याशिवाय अंबड येथील अष्टविनायक न्यू समर्थ ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक बोबडे, गाडेकर, देवा जगदंबा, माऊली, अरिहंत आदी सर्व मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या हेल्मेट जनजागृती रॅलीमुळे अंबड शहरात सुरक्षित वाहतुकीबाबत सकारात्मक संदेश पोहोचवल्याची भावना नागरिकांतून व्यक्त होत आहे.
हातात की डोक्यात शहाणपणा, हेच घेऊन निघ माझ्या शहरातून. घाईच्या नावाखाली खेळू नकोस जीवाशी, थांब एक क्षण, बघ उजवी डावी बाजू. सुरक्षित रस्ता, समर्पित भारत. हेल्मेट लाव, पट्टा लाव, आता हर घडीवर. तुझा जीव माझा, माझा जीव तुझा, असं म्हणतो आर टी ओ तुझा. आया हो.
दोन चाकीवर तीन जण बसलेले, हसतायत पण धोके दडलेले. मोबाईलवर बघून पाठवतोस मेसेज, एक चूक झाल्यावर संपतो सगळा प्रवास. सुरक्षित रस्ता, समृद्ध भारत. हेल्मेट लाव, पट्टा लाव, आता हर घडीवर. तुझा जीव माझा, माझा जीव तुझा, असा म्हणतो आरटीओ तुझा. डोलक्या ढंगात लहान सखत आयुष्याच्या शत, सिग्नल टाळून ओलांडतोस फुत. घाई काय इतकी, थांबूया थोडासा, जीवापेक्षा काही मोठ नसत. हा मुद्दा खास. सुरक्षित रस्ता, समृद्ध भारत. हेल्मेट लाव, पट्टा लाव, आता हर घडीवर. तुझा जीव माझा, माझा जीव तुझा, असं म्हणतो to be R T O तुझा.